व्यवस्थापनतज्ञ, समाजशास्त्रज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आणि वक्ता असं बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजेच श्री दीपक करंजीकर सरांनी मगाशी त्यांच्याबद्दल बरंच काय काय सांगितलंय. आपण डायरेक्ट त्यांना ऐकूया. मी विनंती करते सरांना.
सन्माननीय व्यासपीठ आणि एका अत्यंत भरजरी कार्यक्रमाला जमलेल्या रसिकांना सर्वप्रथम निलेशचे आभार की त्याने एक इतकी चांगली लखलखीत संध्याकाळ माझ्या पदरात घातली. असे योग कमी येतात जेव्हा आपण एखाद्या स्रोताशी जोडलेलो असतो. कलेच्या, साहित्याच्या याच्यात पुस्तकं ही स्रोत आहेत. कुठलंही नाटक लेखकाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कलेचा कुठलाही आविष्कार नाटक चित्रपटासारखा स्क्रिप्ट शिवाय होऊ शकत नाही, गाण्याचा नोटेशन शिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे शब्द पहिला, अक्षर पहिलं, आणि आपण अक्षर यात्रेत आज आहोत याचा मला विशेष आनंद आहे. पुस्तक करतात काय असा प्रश्न जर आपल्या मनाला पडला की पुस्तकाचा उपयोग काय आयुष्यात. आता हे सगळं लहान मुलांना बरंचसं टाकलं गेलं आधी मुकुंदच्या भाषणात, पण मला नेहमी असं वाटतं की पुस्तकाचं तुम्ही एकच लहान मुलांनी किंवा सगळ्यांनी असं लक्षात घ्यावं की माझा अपमान न करता मला जे काही शिकवतं ते फक्त पुस्तक शिकवतं. आई वडील सांगतात तुला एवढं कळत नाही, एवढी अक्कल नाही, शिक्षक सांगतात तुला कसं काही समजत नाही, पण असं काहीही न उच्चारता आपल्या अंतर्मनाला घरं पाडणारी गोष्ट म्हणजे पुस्तक. आणि मग ते आपल्याला शांतपणे सांगतं की तुला काय कळत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट पुस्तक जे करतं, जे आपल्या नाही, इंग्रजी ही त्रोटक भाषा आहे. जिज्ञासा म्हणजे क्युरियासिटी, ती शमते, कुतूहल शमत नाही. जिज्ञासा म्हणून शास्त्राशी जोडलेली असते, कुतूहल कलेशी जोडलेलं असतं, ते कधीही संपत नाही. आणि ते संपू नये याचं जर सतत आपल्याला कोणी एक शाळेची घंटा असते तशी वाजवून आठवण करून द्यायची असेल तर पुस्तकासारखं दुसरं साधन नाही. पुस्तकाच्या अनेक वाचण्याचे प्रकार आहेत. उदबत्ती लावून वाचणारी माणसं पाहिली आहेत, मी त्यांना फॉलो केलंय. उदबत्ती संपेपर्यंत वाचायचं, हळूहळू उदबत्ती जाड मोठी होत जाते, पण तरी पुस्तक वाचायचं संपत नाही. जगभरातल्या अनेक वाचनालयात नशिबाने मला जाता आलं. माझ्या असं लक्षात आलं की ते देश समृद्ध काय आहेत, तर त्या देशातली बऱ्यापैकी लोकसंख्या, मगाशी हावरे सरांनी सांगितलं तसं, ती वाचत असते. आपण वाचाल तर वाचाल वगैरे पाठ करून गल्लीबोळात प्रत्येक ठिकाणी लावतो, पण वाचाल, पहिला वाचाल म्हणजे काय, दुसरा वाचाल म्हणजे काय, याचा आपला गोंधळ कधी संपत नाही. किंवा हे कोणाला तरी सांगण्याकरता आहे असं आपल्याला वाटतं. पण मी एका युनायटेड नेशन्सवर काम करत असताना एका सेगवे नावाच्या, म्हणजे स्पेनमध्ये एकदा आम्ही गेलो होतो, काही सोशो इकॉनॉमिक इश्यू यायचे डिस्कशनला.
त्यात एक इश्यू असा होता की स्पेन या देशाची लोकसंख्या, आपलं जेवढी काय लोकसंख्या त्यातली 83% लोक ही फुटबॉल प्रेमी आहेत, म्हणजे तो एक धर्म आहे. आणि साधारण 71-72% ड्रग्जचे प्रेमी आहेत. जगाची ड्रग कॅपिटल त्यावेळेला स्पेन होती. पण तिथे एक सेगवे नावाची काउंटी होती. काउंटी म्हणजे आपल्या भाषेत तालुका. आपला तालुका खूप मोठा असतो, पण एक रेफरन्स म्हणून सांगतो. तिथे मात्र 4% क्राईम रेट होता. आणि असं का हा प्रश्न डिस्कशनला आला म्हणून आम्ही गेलो होतो. मी त्या गावात गेलो, नॉर्मल गावांसारखं गाव, कसं शोधणार याचं उत्तर, कुठून शोधणार? 4-5 दिवस आम्हाला 8 दिवस मिळायचे, तुम्ही शोधा आणि आपला अहवाल द्या. मी जेव्हा त्या गावात गेलो तेव्हा पहिल्यांदा मी असं लक्षात आलं मला 2 दिवसानंतर की लोकांशी बोलून, दुकानदारांशी बोलून, तिथल्या कुठल्या तरी सरकारी अधिकाऱ्यांशी बोलून काही उपयोग नाही, कारण ते काही माहिती घेऊ शकतात. त्यांना मुळात इतका क्राईम रेट हेच माहीत नाही आहे. सगळ्या गावात इग्नोरन्स असतो भारतासारखाच, जग काही वेगळं नाही आहे. शाळेत गेलो एकदा मी शेवटी, तेव्हा कॉलेज कम शाळा म्हणजे कॉलेज आणि मधली आपल्या भाषेत ज्युनियर हायस्कूल, तिथे मात्र मला एकाने सांगितलं की आमच्याकडे शाळेत सहज बोलता बोलता सांगितलं विषय काय असतात, ते म्हटले एक आर्टचा सब्जेक्ट कंपल्सरी आहे पहिलीपासून ते 9वीपर्यंत या शाळेत, म्हणजे सेगवे काउंटीतल्या शाळेत, तिथे काउंटीप्रमाणे शाळेचे रूल असतात. म्हणजे एक तुम्ही डान्स केला पाहिजे, गाणं म्हटलं पाहिजे, नाटक केलं पाहिजे, पुस्तक वाचलं पाहिजे, साहित्यात केलं पाहिजे. तर त्यामुळे त्याचा म्हणून माणसाची समृद्धी म्हणजे साहित्य समृद्धीकडे घेऊन जातं, साहित्य नसलेलं गाव बकालपणाकडे जातं. महाराष्ट्रात अनेक गावं बकाल झालीत कारण त्या गावात लायब्ररी शिल्लक नाहीत किंवा निलेशसारखी माणसं नाहीत, पुस्तकांच्या चळवळी करणारी चांगदेवराव नाहीत, अनेक माणसं नाहीत, गोखले नाहीत, जोशी, अशी माणसं त्या गावात नाहीत म्हणून ती गावं बकाल झाली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही अतिशय चांगली गोष्ट आहे की तुम्ही हे करता निलेश. मी काही श्रीमंत माणूस नाही फार तुम्हाला मदत करू शकेल अशी, पण बाकी काय मदत लागेल ती मी सगळी करेल. पुस्तकांची मदत तर अनेक करू शकतो. मला वाटतं मी तुम्हाला या आज मला म्हणजे धावपळीत मी आलो आहे, पण एक 100 पुस्तकं मी तुम्हाला नक्की भेट देईल, ती पुढच्या आदानप्रदानात तुम्ही वापरू शकता. माझी नाही, मी इतरांची पण सांगतो, माझीच पुस्तकं दिली असं नाही. आणि मला असं वाटतं की मी किमान 5 मुलांची जबाबदारी घेतो, ज्यांना मी त्यांनी काय वाचावं हे किमान वर्षभर सांगेन. मग ते फोन कॉल असेल किंवा भेट असेल, मी आलो प्रयोगाला आलो तर ठाण्यात त्यांना अवश्य भेटीन 2 तास काढून. ती 5 मुलं निवडून तुम्ही माझ्या पदरात घाला, त्यांनी काय वाचावं हे पुढचं वर्षभर मी त्यांना सांगू शकेल. मी खूप मोठा आहे मग अशा अर्थानं नाही, पण त्यांनी त्या वयात नेमकं काय कुठले दरवाजे किलकिले झाले ज्याच्यावर आपला पुढचा प्रवास ठरतो. बऱ्याच वेळेला आपण खिडक्यांना दरवाजे समजतो आणि आपण कुठेच जात नाही, तर तसं होऊ नये म्हणून दरवाजा कुठला खिडकी कुठला एवढं तर नक्की सांगू शकेल. आणि याचं कारण असं हे करायचं, मला बोलवलं म्हणून नाही, पण मला नेहमी एक असं वाटतं आणि हल्ली ते खूपच वाटतं, सत्यम शिवम सुंदरम ही कल्पना आपण ऐकली आहे. काय सत्यम शिवम सुंदरम?
सत्य हे निसर्गात असतं. निसर्ग हे सत्याचं प्रत्ययकारी रूप आहे. निसर्गात जे आहे ते सत्य. मग शिवम काय आहे? तर त्या सत्याची मानवी कल्याणाची चौकट त्या सत्यातून उभी करणं म्हणजे शिवम आहे. माणसाच्या आयुष्याचं शिवम करणं म्हणजे त्या सत्यावर आधारित अशी मानवी कल्याणाची एक चौकट उभी करणं, ज्यात शिक्षण येतं, आरोग्य येतं, अनेक कल्याणाचे विषय येतात मानवी कल्याणाचे. पण यातलं शेवटचं जे आहे ना ते फार महत्त्वाचं आहे आणि ते आजच्या आपल्या याच्याशी जोडलेलं आहे, ते आहे सुंदर. या मानवी कल्याणाच्या परंपरागत चौकटी मोडून एका कुठल्या तरी अंतर्स्वल ऊर्जेने, प्रेरणेने, आतल्या फायर अंडर बेली म्हणतात तसं, त्याने ती चौकट मोडून पलीकडे जात राहणं म्हणजे सुंदराकडे प्रवास असतात. आणि ती जी प्रेरणा आहे चौकट मोडण्याची, मोडायची म्हणजे मोडून तोडून टाकायची नाही, मोडण्याची म्हणजे भेदण्याची अशा अर्थाने घ्या. ती भेदण्याची जी प्रेरणा आहे ती पुस्तकं देऊ शकतात, कारण तो स्रोत आहे. म्हणून पुस्तकं तुम्हाला सुंदराकडे नक्की घेऊन जातील आणि प्रत्येकाचं सुंदर हे वेगळं असतं. तसं एखादा गायक तालासुरातच गातो, पण एखादा त्या गाण्यातला कुठला तरी एक स्वर, कुठला तरी आरोह अवरोह अशा पातळीत जातो की तो त्या गाण्याच्या तालासुराच्या चौकटी भेदून जातो आणि ते आपल्याला जाणवतं. तिथे आपल्या आयुष्याची सृजन पहाट होते असं म्हणतात. ते गाणं ऐकताना, तसं चित्रपट बघताना, तसं नाटक बघताना, तसं पुस्तक वाचताना. त्यामुळे सुंदराकडे प्रवास करण्याकरता मी हे करणार आहे. ज्यांचा आपण करू शकू त्यांचा नक्की करू शकू, कारण शेवटी असं आहे, स्रोताला फार महत्त्व आहे. एका स्रोतावर नदी, नाले, तळी सगळी निर्माण होतात. त्यामुळे नेहमी नदी असते ना ती समृद्धी असते आणि धरणी श्रीमंती असते. साठलेलं पाणी हे मोजक्या लोकांना कामाला येतं. वाहतं पाणी अनेकांच्या आयुष्यात पाण्याचं आश्वासन जिवंत ठेवतं, पाणी पुरवतं, तहान भागवतं, निर्माण करतं. तर स्रोत हा नदीसारखा वाहत्या पाण्याचा असतो. पुस्तकं ही आपल्या आयुष्यातल्या साहित्य कलेचा स्रोत आहे आणि तो आपण आयुष्यभर एखादी किमती वस्तू पकडून ठेवतो अशी लहानपणापासून मुठीत, आणि एखादी जिवलग वस्तू घट्ट धरतो असं मोठेपणी घट्ट धरून आयुष्य काढलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते तुम्ही काढावं म्हणून तुम्हाला शुभेच्छा. मला बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल ऋण.